तुम्ही देखील रात्री बाहेर कपडे वाळवत असाल तर पहा आपल्यासोबत किती भयानक घडू शकते, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही रात्री बाहेर कपडे वाळवत वाळत घालत असाल किंवा घातलेले कपडे रात्री तिथेच राहू देत असाल तर ते लगेच जागे व्हा, कारण ह्यामुळे लहान मुलांवर आणि विवाहित स्त्रियांवर वाईट परिणाम होऊ शकतात. तर जाणून घ्या वेळीच ह्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर ते थांबवा, कारण रात्रीच्या वेळी बाहेर सर्व अशुभ शक्ती जास्त सक्रिय असतात, सर्व नकारात्मक गोष्टी जास्त सहज असतात. लहान मुलांचे कपडे जेव्हा आपण वाळत घालतो तेव्हा त्यांना एक प्रकारचा सुगंध असतो, त्यामुळे त्या सुगंधाच्या शोधात त्या दुष्ट शक्ती आकर्षित होतात, कारण त्यांना लहान मुलांचे भक्षण करायचे असते आणि म्हणूनच त्यामुळे ते त्या कपड्यांमध्ये जाऊन बसतात आणि सकाळी तुम्ही तेच कपडे तुमच्या मुलांना घालता, त्यामुळे मुले आजारी पडू लागतात, रडू लागतात, त्यांच्या स्वास्थ्यावर विपरीत परिणाम होऊ लागतो व खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून लहान बालकांचे कपडे बाहेर वाळत घालू नयेत. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात त्याचा स्वतःचा एक सुगंध असतो, त्यामुळेच मंत्र तंत्र करण्यासाठी तांत्रिक व्यक्ती ह्या कपड्यांचा वापर करतात. लहान मुलांसोबतच गर्भवती स्त्रिया, नवविवाहित वधू यांच्यावर देखील खूप वाईट परिणाम होतात. नवविवाहित स्त्रियांचे कपडे जर रात्री बाहेर वाळत घातले तर नकारात्मक दुष्ट शक्ती त्यांच्या कपड्यांमध्ये प्रवेश करते, त्यामुळे त्या स्त्रिया वरचेवर आजारी पडतात, त्यांचे आजारपण सुटत नाही, मानसिक संतुलन बिघडते व त्यांचा सर्व उत्साह मावळून जातो. परिणामी संतान प्राप्तीसाठी त्यांना त्रास, संताप होतो, ज्यामुळे त्या नेहमी दुःखी राहतात. गर्भवती स्त्रियांचे कपडे जर रात्री बाहेर वाळत घालत असाल तर वेळीच होणाऱ्या परिणामांना टाळा. जर रात्री बाहेर कपडे वाळत घातले तर नकारात्मक दुष्ट शक्ती प्रवेश करते व त्या स्त्रीचा गर्भपात होतो. खूप सारे लोक ह्या कपड्यांवर वाईट प्रभाव टाकतात आणि तंत्र मंत्र करतात, ज्यामुळे खूप काही भोगावे लागते. पुन्हा गर्भधारणेसाठी अडचण येऊ शकते. त्यामुळे रात्री बाहेर कपडे वाळत घालणे टाळा. आपल्या कुटुंबांना सुरक्षित ठेवायचे असल्यास तुम्ही कधी कधी रात्री बाहेर कपडे वाळत घालू नका. त्याचे दुष्ट परिणाम काय होऊ शकतात ह्याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट काळजीपूर्वक पाळा. असेच माहिती धार्मिक लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.